समाधानकारक बजेट असं वाटतंय तुम्हाला असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा देशाची लोकसभा राज्यसभा या सगळ्या संस्थांच्या मध्ये गेले अठ्ठावन वर्ष सभासद आहे आणि या अठ्ठावन वर्षामध्ये अंदाजपत्रक ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझी गैरहजी कधी झाली नसते पण दुसऱ्यानं हा एक कौटुंबिक आघात झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आसळून जाऊ शकलो नाही त्यामुळं सभागृहात जाऊन अंदाजपत्रक ऐकणं 一生二度が、やるわけにない。本ので代は、ステッシで、人身無視でした。え、かんだ、そっさがちゃうし、な。ひかっけと、無理に食う。ひよっと、さ、さがね、おさがやさをし、あさがかっちゃうし、なにふよくされ、されやへ ही एका प्रकारे सहभागीची गोष्ट आहे पण या अंदाजपत्रकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही छोट व्हाव्याची आणखी अपेक्षा होती आज त्याच्यानंतर माझ्या होते एक दुसरा निर्णय あした、安定はして、安定はして、安定はして、安して、アメリカの、悪たちでは、虹から帰りきそして、カニファウマ、カファ e サジャさんに連絡しだ、カファクサジャさん、エルアメリカ、 आणि भारत यांचा हा जो नवीन गजार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाच्या समोर येईल त्यानंतर त्याचा सविस्तर भाष्य करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या खोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा भागाची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासारखी आहे अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायची तर त्याचा बाबतीत येऊ नये अशी अपेक्षा माझ्या सारख्याची आहे सर्व एकंदरीत आज दादांची दुर्दर्दैवी दुर घटना दुर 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 घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल पट प्रफुल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे कि जाणून बुजून यांनी ही गाय केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय अजितदा स्मारक होतय बारामतीमध्ये आपण जागेची पाहणी देखील त्या ठिकाणी केली अशा स्वरूपा आम्ही तिथं जागेची चर्चा काही लोकांनी केलेली त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे त्यामुळे मला ठाऊक असं होईल असा काही तिथे आम्ही त्या संबंधाच चर्चाही केलेली आहे चर्चा सह काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसून कसं करायचं त्याचा विचार करून पण ते नसताना त्याच्या आज हे विभाष्य करणे योग्य साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलनीकरणाचा मुद्दा असता तर अजित दादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का माझा उल्लेखरा काय अधिकारी सर्व हे सगळे चर्चे कुठले नसते त्या अधिकार मर्जर को लेके विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है कैसे ऐसी बात कुछ नहीं थी हमारे साथी जयंत साथी और अजीत दादा कुछ सुखद वास्ता करते थे प्रफुल पटेल काल असं म्हणाले सर कि या सगळ्या प्रयोगांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र घडण्याबाबत चर्चा होती विलनकरणा एकत्रीकरणाबाबत काय चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा हे सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का याकडेच आहे समोर जी येणार आणि फरक काय आहे याचा आंसर असेल राजकीय निगेश सवनी अधिक शिकर सकती राइट साहेब सुनेत्रा वैदीचा शपथविधी झाला त्या संदर्भात आपल्याला सध्या परिस्थिती काय भावना कारण ज्या दिवशी आनंद सर्वजी आनंद ओ सर अरविंद सावंत यांनी प्रस्ताव हो अधिवेशनाचा हे मुद्दा म्हटलाय की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणी चौकशी झाली पाहिजे चौकशी व्हावी असं त्यांनी संजय राऊत म्हणाले साहेब अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय वाटतं

ते काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विविध दिखा विपक्ष नेता करत असे तर तो तिचा अधिकार आहे ती संधी द्यायला हवी असते आज कारण नसताना दे देशामध्ये दे असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता दाखल चाललं की लष्कर लोकांनी काही जीवन सौज आहे याचा अर्थ काही चर्चा झाली असत साहेब मुंबई मध्ये आपण गेल्यानंतर गौतम माधांनी आपली भेट घेतली होती सांत्वन गौतम माधांनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली सांत्वन भेटीमध्ये जी साहब ये रहने ऐसा दुख का जाना है तो सवाल ये है सरकार का लाड़की बहन योजना जो है अजीत दादा मुख्यमंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता हैं उनकी मांग है कि लाड़की बहन योजना का नाम बदलकर अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी है इनको पूछिए सर आपकी भावना क्या है इस पर लोकसभेकडे पुन्हा जो प्रकार झाला अमित शहा त्याला विरोध केला राजनाथ सिंह राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये ओम अनेक प्रश्न उपस्थित झालं नाही दाखवलं अध्यक्षा शाळेच

काय कमी आहे आणि रोहित पवार यांची जिल्हा परिषद बाबत मुंबईत बैठक झाला असं कळत नाही